नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज महाराष्ट्रामध्ये इयत्ता 10वीचा result लागला. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मुलींनीच बाजी मारली. आपण हॅशटॅग चालवला होता की यावेळेला तरी बाजू पलटेल का, मुलींपेक्षा मुलांची संख्या जास्त असेल का? परंतु महाराष्ट्रामध्ये 187 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवून महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवला. वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने 100% गुण मिळवणारे विद्यार्थी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन. आपल्या हातामध्ये marksheet याच्या पहिले आपला ऑनलाईन result जाहीर झाला, आपला आनंद द्विगुणित झाला. आनंद गगनात मावण्याजोगे आहे. हे खरं तर सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. अशाच पद्धतीने आपल्या क्लासमध्ये सुद्धा क्लासचा 100% result लागला आणि या क्लासमध्ये असे काही विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना 90% वर गुण मिळालेले आहेत. त्यांची जर परिस्थिती बघितली तर खूप हालाकीची परिस्थिती आहे. आपण बघत आहात की ज्या विद्यार्थ्यांचं स्वागत माझ्यासोबत माझे सहकारी मित्र माननीय पांगारकर सर करत आहेत. या विद्यार्थ्यांचं नाव आहे विवेक राठोड. विवेक राठोडचं करावं तितकं कौतुक कमीच आहे, कारण त्याच्या परिस्थितीकडे जर बघितलं तर त्याचं एक राहायचं छोटंसं कुळाचं घर आहे ज्यामध्ये लाईट नाही आणि या मुलाने कधीही परिस्थितीचा बाऊ केला नाही. आपल्या विवेकबुद्धीचा वापर करून 93% गुण मिळवून आपल्या क्लासमधून प्रथम क्रमांक मिळवला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विवेकने बोध घेतला आणि आपल्या घरामध्ये लाईट नसताना कुळाच्या घरामध्ये शेजारी असणाऱ्या रस्त्यावरचा जो आपण म्हणतो इलेक्ट्रिक पोल आणि त्यावर असणारा एक स्ट्रीट लॅम्प, त्याच्या खाली राहून अभ्यास केला आणि बघा त्याने इंग्रजीमध्ये 95 गुण, गणितामध्ये 96 आणि विज्ञानमध्ये 97 गुण मिळून आपल्या शाळेमध्ये आणि आपल्या क्लासमध्ये नावलौकिक केलं. या सर्वांचं श्रेय त्याने आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना, शाळेतील शिक्षकांना आणि खास करून क्लासमधील जो आमचा शिक्षक वृंदांचा स्टाफ आहे या सर्वांना त्याने मोलाचा वाटा म्हणजे दिलेला आहे की या क्लासमध्ये मला शिक्षणासोबतच ज्ञानाची आणि विचाराची देवाणघेवाण करण्यात आली. संस्कार ही आपली पुंजी आहे. आपल्या क्लासमध्ये संस्कारिक मुलांचं भवितव्य खूप उज्ज्वल होतं हे विवेकने आज दाखवून दिलं. अशाच पद्धतीने आपल्या क्लासमध्ये खूप सारे असे विद्यार्थी आहे की ज्यांची परिस्थिती हालाकीची आहे आणि या परिस्थितीतून त्यांनी 90% गुण मिळवून आपलं यश प्राप्त केलेलं आहे. 100% रिझल्टमध्ये बरेचसे विद्यार्थी 80%च्या वर आहे. फक्त बोटावर मोजण्याजोगे 1-2 विद्यार्थीच फक्त 80%च्या आत आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या क्लासला अवश्य भेट द्या. भेटूया आपल्या पुढील नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.